राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोदींनी दिलेली सर्व आश्वासनं खोटी ठरली, सोनिया गांधी. नकारात्मक बातम्यांमुळे निर्माण झालेल्या चर्चेचा रोख पालटण्यासाठी केंद्र सरकार स्थापन करणार विशेष पथक. तेलातील घसरण सामाजिक सुरक्षा योजनासाठी फलदायी, अर्थमंत्री अरुण जेटली. अक्षरोदय साहित्य मंडळाच्या वतीने कविता पावसाच्या या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेचे सहा सप्टेंबर रोजी आयोजन. महाराष्ट्र शालेय आहार कामगार संघटनेचा दोन सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आता बातमीपत्र विस्ताराने. पाटण्याच्या सभेत काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारवर जोरदार टीका केली आहे. मोदी सरकारने शोबाजीशिवाय काय केलं असा सवाल करत सोनिया गांधींनी मोदीवर निशाणा साधला आहे. बेरोजगार तरुणांना नोकऱ्या देण्याचं आश्वासन मोदींनी दिलं होतं, त्या आश्वासनाचं काय झालं? घोटाळ्याबाबत मोदी मौन का बाळगतायत अशा प्रश्नांची सरबत्ती सोनिया यांनी मोदीवर टीका केली. मोदींनी दिलेली सर्व आश्वासनं खोटी ठरली आहेत असेही सोनिया गांधी यावेळी म्हणाल्या. शेतकरी विरोधी असलेल्या मोदीच्या शेतकऱ्यांच्या जमिनी धनदांडग्यांना वाटण्याचा डाव असल्याचा आरोप सोनिया गांधींनी मोदी सरकारवर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा रुपयापेक्षाही खाली गेली असल्याची जळजळीत टीकाही सोनिया गांधींनी मोदीवर केली. शिवाय पूर्वी पाकिस्तानला मोठमोठी आवाहनं देणारे मोदी आता हल्ले होत असतानाही गप्प का असा सवाल सोनिया गांधी यांनी केला. माध्यमांमध्ये नकारात्मक बातम्या आल्यास त्वरेने त्याचा प्रतिवाद करण्यासाठी विविध मंत्रालये आणि विभागामध्ये शीघ्र प्रतिसाद पथके क्यू आर टी स्थापन करण्याचा केंद्र सरकारचा मानस असून नकारात्मक बातम्यांमुळे निर्माण झालेल्या चर्चेचा रोख पालटण्यासाठी या पथकांनी तातडीने कारवाई करावी अशी ही योजना आहे. गुजरातमध्ये दोन दिवसापूर्वी पटेल समाजाचे आंदोलन झाले आणि त्याला हिंसक वळणही लागले, तेव्हा सरकारची बाजू योग्य पद्धतीने माध्यमामध्ये मांडली गेली नाही असा मतप्रवाह केंद्र सरकारमध्ये असल्याचे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेबाबत सरकारने प्रभावी स्पष्टीकरण दिले नाही असे पंतप्रधान कार्यालयाचे मत आहे असेही हा अधिकारी म्हणाला. या पार्श्वभूमीवर कॅबिनेट सचिवांनी अलीकडेच एक बैठक घेतली आणि त्यामध्ये मंत्रालय आणि विभागांना तज्ज्ञांच्या नावाची यादी तयार करण्याचे आदेश दिले. सरकारशी संबंध नसलेल्या तज्ज्ञांचाही या पथकामध्ये समावेश करण्यात यावा त्यांचे दूरध्वनी क्रमांक हाताशी ठेवण्याच्या सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. सरकारच्या वतीने बाजू मांडण्यासाठी या तज्ज्ञांना तातडीने पाचारण करण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शीघ्र प्रतिसाद पथकामध्ये प्रत्येक मंत्रालय अथवा विभागातील एक वरिष्ठ अधिकारी असेल. त्याचबरोबर पत्र सूचना कार्यालयातील प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो क्षेत्रीय अधिकारी आणि बाहेरील तज्ज्ञ असतील. सरकारच्या वतीने युक्तिवाद करण्यासाठी अशा तज्ज्ञांना बोलावले जाईल, असे सूत्रांनी सांगितले. आज तक, एनडीटीव्ही इंडिया आणि एबीपी न्यूज या तीन खासगी वाहिन्यांवर कारणे दाखवा नोटीस बजावल्याचे वृत्त काही वृत्तपत्रांनी छापले असता दूरदर्शनने तातडीने त्याबाबत अधिक माहिती देण्यासाठी विशेष कार्यक्रम प्रसारित केला. त्यात त्यांनी उच्च न्यायालयाच्या माजी सरन्यायाधीशांना पाचारण केले होते. नकारात्मक वृत्तीचा प्रतिवाद करण्याच्या कामात कालापव्यय होऊ नये अशी पंतप्रधान कार्यालयाची धारणा आहे. दूरचित्रवाणी वाहिन्यांवर येणाऱ्या संवेदनक्षम बातमीला तातडीने प्रतिसाद देण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालय अन्य मंत्रालयाशीही समन्वय ठेवणार आहे. काळा पैसा, दंगली अथवा हिंसाचाराचे प्रकार किंवा एफ टी I I मधील नियुक्ती यासारख्या वृत्ताबाबत सरकारची भूमिका लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, असे पंतप्रधान कार्यालयाचे मत आहे. जागतिक स्तरावर कमी होत असलेले खनिज तेल दर व वायदा वस्तूच्या घसरणाऱ्या किमतीमुळे भारताच्या आयात खर्चात बचत होणार असून हा निधी विविध सामाजिक सुरक्षा योजना तसेच पायाभूत सेवा क्षेत्रासाठी उपयोगात येईल, असा विश्वास केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. तेल दरातील घसरण ही संपत्तीचे पुनर्वितरण असून त्याचा लाभ तेल उत्पादन देश ते तेल ग्राहक देश या साऱ्यांनाच मिळतो, असेही अर्थमंत्र्यांनी नमूद केले. आधीच्या तुलनेत निम्म्यावर आलेल्या तेलाच्या किमतीचा भारतासारख्या देशाला निश्चितच फायदा होईल, असेही ते म्हणाले. भारत हा त्यांच्या गरजेपेक्षा तब्बल ऐंशी टक्के तेल आयात करतो. यापोटी दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा मध्ये सरकारचे एकशे चोवीस अब्ज डॉलर खर्च झाले. आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाच्या किमतीमध्ये गेल्या काही दिवस कमालीची उतार नोंदला गेला. अनेक सत्रामध्ये तेल दर प्रति पिंप चाळीस डॉलरपर्यंत राहिले. त्याचबरोबर जागतिक स्तरावर विविध वायदा वस्तूंच्या किमतीतही घसरण अनुभवली गेली. दोन दिवसापासून मात्र तेल दरात पुन्हा वाढ होत आहे. भारताबाबत अर्थमंत्री म्हणाले की सुदैवाने भारत हा कधीही तेल निर्यातदार राहिला नसल्याने त्याची या जिन्साबाबत निर्भरताच अधिक राहिली आहे. तेव्हा कमी दर होत असलेले तेल अथवा अन्य वायदा वस्तू स्वस्त झाल्या तर अधिक बचत करता येईल व हा निधी सामाजिक सुरक्षा योजना, पायाभूत सेवा क्षेत्रावर खर्च करता येईल. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अक्षरोदय साहित्य मंडळाच्या वतीने दिनांक सहा सप्टेंबर रोजी शिवपार्वती मंगल कार्यालय भावसार चौक येथे कविता पावसाच्या या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धेसाठी राज्यभरातून कविता मागविण्यात येत असून प्रत्येक सहभागी स्पर्धकास प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येणार आहे. तसेच विजेत्या स्पर्धकास प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ असे चार बक्षीस देण्यात येणार आहे. बक्षिसाचे स्वरूप मानचिन्ह, शॉल व हार देऊन मंडळाकडून सत्कार करण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी स्पर्धेतील सहभागासाठी पन्नास रुपये फी आकारण्यात येणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी चार सप्टेंबर पर्यंत कवी दीपक सपकाळे, आठवले कॉम्प्लेक्स, तरोडेकर चेंबर्सच्या समोर, सहयोगनगर, नांदेड येथे संपर्क साधावा असे आवाहन दीपक सपकाळे, अनुरत्न वाघमारे, उषाताई ठाकूर, विजय डोंगरे आदींनी केले आहे. जिल्ह्यातील सर्व स्वयंपाकी व मदतनीस यांचा दोन सप्टेंबर रोजी संप व जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे. शालेय पोषण कामगारांना सेवेत कायम करावं, पंधरा हजार रुपये महावेतन द्यावे व योजनामधील बजेटमध्ये केलेली कपात रद्द करावी, शालेय पोषणमधील सेंट्रल किचन पद्धत सपशेल रद्द करा, भविष्य निर्वाह निधी व पेन्शन योजना लागू करा व या निधीचा सट्टा बाजारात गुंतविण्याचा निर्णय मागे घ्या, प्रत्येक शाळेत गॅस देण्यात यावा या मागण्यासाठी मोर्चाचे आयोजन दोन सप्टेंबर रोजी केले आहे. या दिवशी कोणतेही काम न करता स्वयंपाकी व मदतनीस यांनी सकाळी दहा वाजता कला मंदिर येथे हजर राहावे असे आवाहन विजय गावणे, दिगंबर काळे, धोंडगीर गिरी, अनिल कराळे, एन डी कमलाकर, लष्करे, शेख इस्माईल, कालिदास सोनुले आदींनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आधीचे पंतप्रधान बोलत नव्हते, आताचे ऐकत नाहीत: नितीश कुमार. देशात महागाई वाढत चालली आहे, रुपयाची किंमत घसरत आहे: सोनिया गांधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामचरितमानसचे डिजिटल व्हर्जन सोमवारी लॉन्च होणार. पटेल आरक्षण, हार्दिक पटेलने दिल्लीत घेतली पत्रकार परिषद, जंतर मंतर आणि लखनौमध्ये देखील आंदोलन करण्याचा निर्धार. डॉक्टर आंबेडकरांचे लंडन येथील घर महाराष्ट्र सरकारने खरेदी केल्याबद्दल अभिनंदन. लंडनमध्ये गेल्यानंतर भारतीयांना बाबासाहेबांचे हे घर पाहून प्रेरणा मिळेल: नरेंद्र मोदी.
हवामान अंदाज आज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: माफी मागून झालेली चूक सुधारू शकतो, पण माफी मागून तुटलेला विश्वास कधीही मिळत नाही. परमेश्वर देशमुख. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोदींनी दिलेली सर्व आश्वासनं खोटी ठरली: सोनिया गांधी. नकारात्मक बातम्यांमुळे निर्माण झालेल्या चर्चेचा रोख पालटण्यासाठी केंद्र सरकार स्थापन करणार विशेष पथक. तेलातील घसरण सामाजिक सुरक्षा योजनासाठी फलदायी: अर्थमंत्री अरुण जेटली. अक्षरोदय साहित्य मंडळाच्या वतीने कविता पावसाच्या या राज्यस्तरीय काव्य स्पर्धेचे सहा सप्टेंबर रोजी आयोजन. महाराष्ट्र शालेय आहार कामगार संघटनेचा दोन सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.